पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
खरं तर आजचा कार्यक्रम आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मला सत्कार सन्मानित केलं त्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि या आभाराच्या निमित्तानं निश्चितपणाने आपल्या माणसाचं कौतुक आपण करावं आणि त्या कौतुकाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एकत्रित जमावं अशाच पद्धतीचा उद्देश आपल्या सगळ्यांचा आहे. मी असं म्हणतोय की हा सत्कार केवळ माझा नाही, हा सत्कार आणि हा सन्मान आपल्या सगळ्यांचा आहे. खरं तर सार्वजनिकरित्या काही बोलायला मर्यादा येतात, परंतु कधी कधी आपण बोललो पाहिजे, कारण आपल्यातली माहिती आपल्या सगळ्यांना सुद्धा असली पाहिजे. आपण या राज्याचे आरोग्यमंत्री झालो, राज्याचा आरोग्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री झालो, आपण या जिल्ह्याचे पालकमंत्री झालो. राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा इतिहास असा आहे की आम्ही सगळ्यांनी जायचं आणि विजयोत्सवाच्या घोषणा देत परत यायचं, कोल्हापुरात जाऊन परत यायचं, इथून पुढे आमचं स्वप्नच असायचं नाही. आणि त्या सगळ्या स्वप्नाच्या पलीकडचं विश्व आपण उभा करायला निघालो आणि बघता बघता इतिहास घडला आणि आपण खूप मोठं काम केलं. हे काम करत असताना केवळ मी केलं नाही, आपण सगळ्यांनी केलं. आपल्या सगळ्यांच्यातल्या इथल्या प्रत्येक मतदारांना, प्रत्येक इथल्या उत्स्फूर्त अशा सगळ्या सहकार्याने केलं आणि म्हणून आपण सगळेजण यशस्वी झालो. आता साहजिकच या सगळ्या गोष्टींचा सन्मान, अभिमान आपला सगळ्यांना वाटणं अपेक्षित आहे आणि त्याच उद्देशानं आपण सगळ्यांनी सुद्धा या ठिकाणी आपण खूप आपुलकीने आणि प्रेमानं आपण जो काही सत्कार केला त्या सत्काराबद्दल मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं राधानगरी तालुका पत्रकार संघटनेचं काम पूर्वीपासूनच अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपण सगळेजण करतोय. पूर्वीच्या काळातलं मोहनदादांचं काम असेल, घाडगे साहेब आपण सगळी मंडळी काम करत असाल, अलीकडच्या काळात एस के असतील, राजेंद्रदा असतील, राजू पाटील येळवडेकर असतील, ही सगळी मंडळी ज्या पद्धतीने काम करतात, मग नंतरच्या काळात साबळे सर आपण आणि आपले बंधुराजे सकाळचे पत्रकार असतील, या सगळ्या मंडळींच्या बरोबरीनं मग आमचे बाजीराव असतील, श्रीकांतांना असेल, आमचे राशवडेकर पत्रकार धुंद्रे असतील, महेशराव, आपण सगळे असू, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एका बाजूला प्रिंट मीडियामध्ये आणि दुसऱ्या बाजूला इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने जमाल सर आपण सगळेजण काम करतोय. खरं तर पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आपण सगळेजण काम करत असताना सुद्धा अनंत अडचणी आणि त्या अडचणीतनं सुद्धा आपल्या सातत्यानं ओळख दाखवायची आणि ती ओळख दाखवताना सुद्धा <clears throat> ही सगळी धडपड करायची, अशा सगळ्यामधनं आपण नेहमीच काम करताय. मग कधी कधी या सगळ्या धावपळ धडपडीमध्ये आपण सगळी मंडळी अनेक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही काम आपल्या समाजासाठी आवश्यक आहे ते आपण करत असता आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा तुमची सगळ्यांची मदत अतिशय आवश्यक असते. एखादी बातमी की जी आमच्या धावपळीमध्ये एखादा विषय, एखादा वेगवेगळ्या पद्धतीची जी काय समाजाची गरज आहे ती आम्हाला लक्षात येत नसते. त्यावेळेला तुम्ही ज्यावेळेला मांडताय त्यावेळेला मात्र साहजिकच त्याच्यावरती तत्परतेनं आम्ही सगळी मंडळी काम करत असतो आणि त्या तत्परतेच्या कामातनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्या कामाला गती देण्यासाठी या मतदारसंघात गेल्या दहा वर्षांमध्ये आपण जे काही काम केलं त्या सगळ्या कामाच्या माध्यमातून याही वर्षी निवडणुकीच्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हाला लोकांनी भरभरून आशीर्वाद दिले. परंतु त्या भरभरून आशीर्वादामध्ये तुम्हा सगळ्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा एवढ्यासाठीच आहे की क्रीडा संकुलाचा विषय असेल, दाजीपूर अभयारण्याचा विषय असेल, दाजीपूर रिसॉर्टचा विषय असेल, मोहनदादाची बातमी तयार आहे. पलीकडच्या बाजूला राजेंद्रदा पाटील आणि राजू पाटील येळवडेकर आपल्या शाब्दिक अशा पद्धतीच्या अस्त्रानं वेगवेगळ्या पद्धतीच्या विषयावर ज्यावेळेला लिखाण करतायत तेव्हा निश्चितपणानं त्याचा सुद्धा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपयोग होत असतो. आणि मग आता अलीकडे प्रवीणराव तुमच्यापासून ते सगळे श्रीकांतांनापर्यंत ज्यांचं लिखाण हे थोडं तरुण स्वभावाच्या प्रमाण असतंय, परंतु ते सगळं निश्चितपणानं समाजाच्या उपयोगाचं असतं. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने मांडताय. त्या सगळ्या मांडण्याचा उपयोग सुद्धा आम्हाला प्रश्न सोडवतो, कारण शेवटी प्रश्न आला पाहिजे तर तो सोडवणार. आणि मी माणूस असा आहे की मला फक्त प्रश्न पाहिजे असतात, मला सोडवायची हौस असते नेहमी. वरून मी नेहमी ज्यावेळेस तुम्ही बघा माझी आमसभा असेल किंवा कुठलीही बैठक असेल तर मला प्रश्न असा असतो की खालच्या लोकांनी विचारलं पाहिजे. आता विचारलंच नाही तर उत्तर कसं देणार? त्यामुळे साहजिकच ते विचारायचं काम सातत्यानं आपण पेपरमधनं करत राहिलात, टी व्हीमधनं करत राहिलात आणि त्या सगळ्यांच्या माध्यमातून हे सगळं काम नंदू आपण करत गेलो. मी सगळ्यांचं मनापासून आभार एवढ्यासाठीच मानतो की या सगळ्या दहा वर्षाच्या पंधरा वर्षाच्या सगळ्या कालावधीमध्ये या मतदारसंघातल्या प्रत्येक माणसाचे आभार मानायला पाहिजे. खरं तर राज्यातल्या इतिहास घडवणारे जे मतदारसंघ असतील त्यातला हा मतदारसंघ आहे. मी पंचायत समितीला मी ज्या दिवशी निवडणुकीला आलो, उभा राहिलो, त्या दिवशी पंचायत समितीची पहिली निवडणूक माझी होती, त्यावेळी मी एकवीस वर्षाचा होतो. आणि बाजीरावजी माझ्याकडं एस टी डी बूथमध्ये एक पन्नास भर हजार रुपये माझ्याकडे होते. माझ्या निवडणुकीत माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की मी निवडणुकीला आशिष भाऊ उभा राहील, परंतु माझ्या सगळ्या तरुण सहकार्याने माझा फॉर्म भरला आणि मला कोंडून असं ठेवलं की नंतर तीन दिवस मी त्यांना शिव्या घालत होतो. का तर माणसं जमणार, माझी ओळख नाही, पलीकडच्या गल्लीत ओळख नाही आणि मी कसा उभा राहणार. परंतु काही दैवी संकेत असतील की दोन मातब्बर माणसं असताना सुद्धा माझ्यासारख्या तरुण माणसाला त्यावेळेला सुद्धा असंच जनतेनं उचलून घेतलं आणि निवडून आणलं. मी ती निवडणूक झाली, जिल्हा परिषदची निवडणूक झाली, दोन हजार नऊची आमदारकीची निवडणूक झाली, त्यानंतरची चौदाची निवडणूक झाली. आपण बघा, एका गावात राधानगरी तालुक्यामध्ये फार मोठा माझा राजकीय गट आहे असं नसताना सुद्धा जी काही माणसं मला मदत देत आहेत ती कोण देत आहेत माणसं? मी एका कुठल्या राजकीय पार्टीतल्या एखाद्या गटाचा, एखाद्या तिथल्या स्थानिक एखाद्या यंत्रणेचा अशा पद्धतीचं प्रतिनिधित्व करतोय अशातला भाग नाही. सामान्य माणसं, तरुण माणसं, उत्स्फूर्त माणसं, ज्यांना समाजातल्या सगळ्या गोष्टींची अत्यंत खूप चांगल्या पद्धतीनं व्हावं असं वाटतंय, अशा सगळ्या माणसांचा प्रतिनिधी म्हणून मी आहे. नाहीतर मला सांगा, राजेंद्र पाटील येळवडेकरांच्या राश येळवड्यात कालच्या निवडणुकीत सुद्धा पंधरा माणसं नव्हती, परंतु मतं बघितल्यानंतर मात्र ज्या पद्धतीचं मतदान झालं, इथं कौलवकर बसले, त्या कौलवकरांच्या गावात एक हजार मतं मला मिळाली. आता हे सगळं बघितल्यानंतर प्रश्न असाच पडतोय शशीभाऊ की या सगळ्याचा अर्थ, बरं हे पहिल्यांदा नाही, ह्या पूर्वीच्या सुद्धा सगळ्या निवडणुका जर आपण बघितल्या तर मला माझ्या मतदारसंघातल्या माणसांना सलाम एवढ्यासाठीच करायचा आहे. आपला मतदारसंघ खूप म्हणजे यापूर्वी आपण राजू शेट्टींच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिरोळचा मतदार उत्स्फूर्त असं म्हणायचं, परंतु आपला मतदारसंघ त्याच्या आपला आपली माणसं त्याच्याही पलीकडे मोठी आहेत. तुम्ही बघा ज्या पद्धतीची निवडणूक झाली, आज सुद्धा मी सांगतो की गावात सोसायटी नाही, डेअरी नाही, पुढाऱ्याचं नाव म्हणून मोठं मोठं पुढाऱ्या मला म्हणावं अशा पद्धतीचं काम नाही. मी ज्या दिवशी दोन हजार नऊच्या निवडणुकीला आमदारकीला उभा राहिलो होतो, उगले साहेब इथं आहेत, उगले साहेबांचे जोडीदार मला म्हणाले, अरे आमदारकीला असं कधी उभं राहायचं असतं का, आधी कारखान्याला उभं राहायचं, डायरेक्टर व्हायचं, तिथनं जरासं पुढं जायचं आणि मग पुढं जायचं. हे सगळ्यात संकेत मोडून आपण पुढे गेलो. पण संकेत पुढे मोडून गेल्यानंतर सुद्धा एक वर्ग होता की त्याला असाच कोणतरी माणूस पाहिजे होता आणि ते सगळेजण त्यांच्यात माझ्यात त्यांना बघत होते. आणि अशा सगळ्या लोकांचा मी प्रतिनिधी आहे. आणि म्हणून त्या सगळ्यांच्या वतीनं ज्या पद्धतीनं आपण काम करत गेलो त्या सगळ्या कामाचा खूप चांगल्या पद्धतीचा, त्या सगळ्यांच्या वतीनं ज्या पद्धतीनं आपण काम करत गेलो त्या सगळ्या कामाचा खूप चांगल्या पद्धतीचा सन्मान Maharashtra चे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उप
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.